आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
तुम्ही तर खूपच लहान आहात, असा दुस्साहस कसं काय करू शकता?
तुम्हाला हे कोणी सांगितलं की जे लहान असतात ते दुस्साहस नाही करू शकत? विंचू तर किती छोटा असतो, पण आपल्या विषाने तो उंटाला देखील मारू शकतो. छोटासा अंकुश मदमत्त हत्तीला देखील शांत करू शकतो.
आणि छोटासा मंत्र भगवंताला वश करतो.
खूप वायफळ बडबड करत आहात. मी जे विचारलं आहे त्याचं उत्तर द्या.
बघ दादा, अयोध्येवरून कुठला तरी रथ येतोय.
त्यात नक्कीच अवश्य महाराज असतील.
घोड्याला ज्या दोन मुनिकुमारांनी पकडला आहे त्यांना आमच्या समोर उपस्थित करा. कुठे आहेत ते?
श्रीमान, तुम्हाला आम्ही दोघं मुनिकुमारांसारखे नाही दिसत का?
तुम्ही तर खूपच लहान आहात, असा दुस्साहस कसं काय करू शकता?
तुम्हाला हे कोणी सांगितलं की जे लहान असतात ते दुस्साहस नाही करू शकत? विंचू तर किती छोटा असतो, पण आपल्या विषाने तो उंटाला देखील मारू शकतो. छोटासा अंकुश मदमत्त हत्तीला देखील शांत करू शकतो.
आणि छोटासा मंत्र भगवंताला वश करतो.
खूप वायफळ बडबड करत आहात. मी जे विचारलं आहे त्याचं उत्तर द्या.
आधी तुम्ही आमच्या प्रश्नांचं उत्तर द्या. काय तुम्ही अयोध्येचे महाराज राम आहात?
नाही, मी त्यांचा लहान भाऊ लक्ष्मण आहे.
दादा, मग तर धोका झाला.
तुमचे महाराज राम आमच्या समोर यायला घाबरतात का?
काय बरळतो आहेस?
क्रोध करू नका श्रीमान. क्रोधाने ज्ञानाचा नाश होतो आणि ज्ञानाचा नाश झाल्यानं बुद्धी भटकते आणि बुद्धी भटकल्यानं मनुष्याचे पतन होते.
मी इथं ऋषी मुनींचं प्रवचन ऐकायला आलो नाहीये.
मुनींकडे आलात तर उपदेशच मिळेल आणि त्यामुळे तुमचं हित देखील होईल.
माझ्या हिताची चिंता करू नका. मी म्हणतो की त्या दोन्ही अपराध्यांना माझ्यासमोर उपस्थित करा, ज्यांनी आमच्या महाराजांच्या यज्ञाचा घोडा पकडण्याचा दुस्साहस केला आहे. मी त्यांना दंड द्यायला आलो आहे.
दोन्ही अपराधी आपल्या समोर उपस्थित आहेत. तुम्ही शिक्षा निर्धारित करा.